बोलण्याची सगळ्यात जास्त सवय कोणाला असेल तर ती बायकांना असते. कोणतंही काम करताना, काहीही करताना आणि जेवताना सुद्धा त्यांचं बोलणं थांबत नाही. त्या दिवशी शाळेत जेवायची सुट्टी झाली होती. सर्व शिक्षिका एकत्र बसून जेवत होत्या. कोणी आपापल्या सासरच्या सुखदुःखाच्या गप्पा मारत होतं, कोणी सासर माहेरच्या बातम्या सांगत होतं. तुझ्या घरी काय चाललंय, तुझी नणंद कुठे आहे, माहेरी की सासरी, जेवण कोण बनवतं, घर, नवरा, मुलं, सासू सासरे सगळ्याच गोष्टींचा पाढा वाचला जात होता. नेहमीप्रमाणे बोलता बोलता विषय मोनिकावर येऊन थांबला. मोनिका, तू काहीच बोलत नाहीस. काय बोलणार बिचारी, सीता जरा सहानुभूतीच्या स्वरात म्हणाली. अजून लग्नही झालेलं नाही, ना नवरा, ना मुलं, ना सासर, कोणाबद्दल बोलणार ती? तेवढ्यात सीमा उपहासाने म्हणाली, आता लग्न करून काय उपयोग, डोक्याचे केस गळायला लागलेत, लग्नाचं वय गेलंच वाटतं. तिचं बोलणं म्हणजे मोनिकाच्या कानात गरम शिसं ओतल्यासारखं वाटलं. तिच्या मनावर जणू एखादा दगड ठेवला गेला. तिच्या तोंडाला कोणीतरी कुलूप लावून टाकलं होतं. मोनिकाच्या चेहऱ्यावर वाळवंटासारखी ओसाड शांतता होती. डोळे स्थिरावले होते आणि नजर ताटातच हरवली होती. सीता आणि सोनाली सीमाचं बोलणं ऐकून थक्क झाल्या. तिला असं बोलायचंच नव्हतं. सोनाली कुजबुजली. मोनिकाचं अजून लग्न झालं नव्हतं यात तिचा काय दोष? प्रत्येकाच्या आयुष्यात आपापल्या जबाबदाऱ्या, अडचणी असतात. मोनिकालाही होत्या. या चौघी शिक्षिका एकाच वयाच्या, एकाच ठिकाणी काम करणाऱ्या. पण मोनिका मात्र अजूनही अविवाहित होती, तर इतर तिघींची फक्त लग्न झालं नव्हतं तर त्यांना मुलंही होती. त्यांच्या गप्पांचा केंद्रबिंदू घर, संसार, नवरे आणि मुलं होते. मोनिकालाही लग्न कर म्हणणं सुरू होतं. पण इतकं टोचून बोलणं याआधी कधी कोणी केलं नव्हतं. मोनिका खूप अंतर्मुख स्वभावाची मुलगी होती. ती फारसं बोलायची नाही. आपलं सुखदुःख मनात ठेवायची. त्या दिवशीही तिने सीमाच्या बोलण्याला काहीच उत्तर दिलं नाही. पण तिचं अंतःकरण ढवळून निघालं होतं. माझं खरंच लग्न होणार नाही का? मी म्हातारी झाली का? केस पांढरे होणं म्हणजे म्हातारपण असतं का? आजपर्यंत तिने कधीही कोणाशी मैत्री केली नव्हती. प्रेम तर फार दूरची गोष्ट होती. घरचे संस्कार आणि स्वतःचा संकोची स्वभाव यामुळे ती कधीच कोणाशी मोकळं बोलू शकली नाही. ती खूपच सुंदर होती. कित्येक मुलं तिच्या आयुष्यात आली. काहींनी प्रेमही व्यक्त केलं. तिने प्रेम स्वीकारलं, पण जेव्हा ती मुलं मर्यादा ओलांडू लागली तेव्हा ती मागे हटायची. मग ती मुलं तिला घमेंडी, बावळट समजून निघून जायची. ती 30 वर्षांची झाली तरी तिचा असा कोणी साथी नव्हता ज्याच्याबरोबर ती तिचं जीवन उभं करू शकेल. आता मात्र तिच्यापेक्षा लहान वयाची मुलंही तिच्यापासून दूर जाऊ लागली होती. ज्यांच्याशी संसार करता येईल असा कोणताच पर्याय समोर उरला नव्हता. तिच्या वयाच्या बहुतेक मुलींची लग्न झाली होती. तिची आईही तिच्या लग्नाविषयी विचार करत नव्हती.
पण आईचा दोष नव्हता. आईच्या मनात भीती होती. लग्नानंतर मोनिका आपल्या नवऱ्याच्या घरी गेल्यावर तिचं आयुष्य कोणाच्या आधारावर चालेल? आईचा उदरनिर्वाहाचं साधन म्हणजे तिची पेन्शन आणि मोनिकाची कमाई. मोनिका, तिचा भाऊ, वहिनी आणि आई एकत्र राहायचे, पण नावाला फक्त. भावाला वडिलांच्या जागेवर नोकरी मिळाली होती, पण आईला त्याच्या पगारातून एक रुपयाही मिळत नव्हता. आईचा उदरनिर्वाह चालायचा तो फक्त तिच्या पेन्शनवर आणि मोनिकाच्या पगारावरच. एकाच घरात दोन कुटुंब एकत्र राहत होती. आई मुलगी आणि सून मुलगा. किती विचित्र होतं सगळं. आई मुलीशी भेदभाव करते आणि मुलाला मात्र जास्त महत्त्व देते, हे मोनिकाला पहिल्यांदा तेव्हा उमगलं जेव्हा तिच्या वडिलांचं निधन झालं. ते सरकारी सेवेत ग्रुप बीच्या पदावर कार्यरत होते. निवृत्तीस फक्त काही महिने उरले असतानाच त्यांचं निधन झालं. त्यानंतर ग्रॅज्युएटी, विमा, GPF अशा सर्व मिळकती मिळून सुमारे 30 लाख रुपयांचा निधी मिळाला. तो संपूर्ण निधी मंथली इन्कम स्कीममध्ये गुंतवला गेला आणि आईला साधारण 25,000ची पेन्शन मिळू लागली. वडिलांच्या जागी अनुकंपाधारक नोकरीची संधी आली तेव्हा घरातील सगळ्यांनी एकमताने सुचवलं, मोनिकाने नोकरी करावी. तेव्हा ती 21 वर्षांची होती, पदवीधरही होती. सहजपणे तिला ग्रुप सीची नोकरी मिळाली असती आणि तिचं आयुष्यही मार्गी लागलं असतं. पण तिचा धाकटा भाऊ अजून पदवीचं शिक्षण घेत होता. त्याला अजून एक वर्ष लागणार होतं. त्यानंतर त्यालाही नोकरी मिळेल अशी आशा होती. सगळ्यांचं म्हणणं शांतपणे ऐकून घेतल्यानंतर सरोजताईंनी आपला निर्णय स्पष्टपणे मांडला. मुलगी जर बापाच्या जागी नोकरीला लागली तर आपल्याला काय मिळणार? एके दिवशी ती लग्न करून सासरी जाईल आणि तिचा पगार तिच्या सासरच्या लोकांचा होईल. जर मुलाला शिकवून सुद्धा नोकरी मिळाली नाही तरी नोकरी मुलगाच करणार. मग काहीही झालं तरी चालेल. लोकांनी खूप समजावलं, पण आई तिच्या निर्णयावर ठाम राहिली. ती मागे हटलीच नाही. विभागात अर्ज केला तेव्हा मुलाचं अपूर्ण शिक्षण आणि वय यामुळे अडचणी निर्माण झाल्या. आई थेट वरिष्ठ अधिकाऱ्यांना भेटली. त्यांच्याशी चर्चेनंतर त्यांनी सल्ला दिला, मुलाचं शिक्षण पूर्ण होईपर्यंत थांबा. अशा प्रकारे एक वर्ष हा निर्णय लटकला आणि जेव्हा सुधीरचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं, तो 21 वर्षांचा झाला, तेव्हा त्याला वडिलांच्या जागी नोकरी मिळाली. सगळं काही ठरवलं तसं झालं. तेव्हा एका शेजारणीने मोनिकाच्या आईला, सरोजताईंना सल्ला दिला, सरोजताई, मुलाला नोकरी लागली आहे, तुम्हालाही पेन्शन मिळते आणि मुलगी पदवीधर असून घरीच बसली आहे. आता तिचं लग्न लावून टाका. पण सरोजताईंना हे बोलणं रुचलं नाही. त्या खोल उसासा टाकत म्हणाल्या, आता कुठं लग्न लावायचं? मुलाला नुकतीच नोकरी लागली आहे. थोडे तरी पैसे साठवू दे, मग पाहू. शेजारीण आश्चर्यचकित होऊन म्हणाली, काय बोलता ताई? नवऱ्याचा सगळा पैसा कुठे गेला? सरोजताई चिडून म्हणाल्या, तो सगळा पैसा जर मुलीच्या लग्नात खर्च केला तर म्हातारपणी मला कोण विचारणार?
मुलगा आणि मुलगी दोघांचं लग्न करायचं आहे, पण मुलगा आता कमवतोय, साठवतोय, मग पाहू. तोपर्यंत जर मुलीलाही कुठे नोकरी मिळाली तर बरंच होईल. आजच्या काळात एका माणसाच्या कमाईवर घर चालतं का? शेजारीण म्हणाली, तुमचं बोलणं खरं आहे, पण तरुण मुलगी वेळेत सासरी गेली की आईच्या सगळ्या चिंता दूर होतात. नाहीतर सतत मनात डाग लागण्याची भीती सतावत राहते. सरोजताई नाराज होऊन म्हणाल्या, खरं सांगू का, दुसऱ्यांचं मला माहीत नाही, पण माझी मुलगी फार सोज्वळ आहे. मी तिला असे संस्कार दिले आहेत की ती मरून जाईल पण चुकीचा मार्ग कधीच स्वीकारणार नाही. ती रस्त्यावरून चालणाऱ्या मुलांकडे नजर वर करूनही पाहत नाही. शेजारीण मनात म्हणाली, कदाचित सरोजबाईने काळाचं बदललेलं रूप पाहिलंच नाही. आजकाल मुलं मुली खुलेआम प्रेम करताना दिसतात. नैतिकता आणि मर्यादाची सगळी बंधनं तुटलेली दिसतात. मोनिका किती काळ या घाणेरड्या समाजाच्या वाऱ्यापासून स्वतःचा श्वास रोखून ठेवेल? तरुणपण असंच असतं. एकदा पेटलं की मोठमोठ्या संतांच्याही प्रतिज्ञा भस्म होतात. शेजारणीला वाटलं, आता सरोजबाईंना काही समजावून सांगण्यात अर्थच उरलेला नाही. मोनिकाकडे दुसरा कोणताच मार्ग नव्हता. खूप प्रयत्नानंतर तिला एका खाजगी शाळेत नोकरी मिळाली. पगार फारसा नव्हता, पण घरी बसण्यापेक्षा ती काहीतरी काम करत होती. अनुभव मिळत होता. दुसरीकडे तिने B.Ed.साठी फॉर्म भरलेला होता. निवड झाली आणि ती वर्षभराच्या प्रशिक्षणासाठी निघून गेली. प्रशिक्षण पूर्ण होताच तिला एका चांगल्या शाळेत चांगल्या पगारावर शिक्षिकेची नोकरी मिळाली. मोनिकाच्या आयुष्यात समाधान होतं, पण प्रेम नव्हतं. तिचा कोणीच प्रियकर नव्हता आणि प्रेमाची ओढही नव्हती. तिला वाटत होतं लवकरात लवकर विवाहाच्या बंधनात अडकावं. नवऱ्याच्या घरी गेलं की तिथे प्रेम आणि आनंदाचे अनमोल क्षण मिळतील. पण तिच्या आईला मात्र तिच्या लग्नाची किंचितही चिंता नव्हती. मोनिकासाठी स्थळं येत होती, पण सरोजताई नेहमीच कारण काढून त्यांना नकार देत होत्या. मात्र सुधीरच्या लग्नाबाबत त्या मनापासून उत्सुक होत्या. कोणतंही स्थळ आलं की त्या खोलवर विचारपूस करत. कुटुंब कसं आहे, मुलगी सुंदर आहे का, शिकलेली आहे का आणि सगळ्यात महत्त्वाचं लग्नात काय काय घेऊन येणार, किती तोळे सोनं अंगावर घातलं जाईल. शेजारी पाजारी व नातेवाईक आले की चर्चा फक्त सुधीरच्या लग्नाभोवतीच घुटमळत असे. मोनिका तर या घरची मुलगी नव्हतीच जणू काही. ती फक्त कमवणारी मशीन होती किंवा घरकाम करणारी एक नोकराणीच. घराचा सारा खर्च तिच्याच पगारावर चालत होता. मुलगा मात्र पगारातला एक रुपयाही आईच्या हातावर ठेवत नव्हता. नाही कोणताही हिशोब देत होता. फक्त स्वतःची हौस भागवत होता आणि उरलेलं सगळं बँकेत साठवत होता. आई देखील तिच्या पेन्शनचे पैसे क्वचितच खर्च करत होती. मोनिकाला आई आणि भाऊ असूनही तिला स्वतःच्या घरात उपेक्षित आयुष्य जगावं लागत होतं.
हुंड्याच्या मोहात सरोजताईने सुधीरचं लग्न एका श्रीमंत घरातल्या मुलीसोबत ठरवलं. काय विचार करत होत्या त्यावेळी कुणास ठाऊक. मोठी मुलगी अजून अविवाहित आणि तिच्यापेक्षा 2 वर्षांनी लहान असलेल्या मुलाचं लग्न ठरवलं गेलं. एक ओळखीचा पाहुणा जेव्हा याबद्दल विचारायला आला तेव्हा सरोजताईंचं उत्तर ऐकून काळजाला चटका लागला. सून हुंडा घेऊन येणार आहे, पण मुलीच्या लग्नात आपल्यालाच खर्च करावा लागतो, म्हणून आधी मुलाचं लग्न करत आहोत. हे ऐकून मोनिकाच्या हृदयाला खोल जखम झाली. पूर्वी ती घरातलं काहीच बाहेर सांगत नसे, पण एके दिवशी तिनं सगळं मैत्रिणींना सांगितलं. तेव्हा सोनाली म्हणाली, मोनिका, एक गोष्ट मला कळत नाही. तुझी आई सख्खी आहे की सावत्र? अगं, सावत्र आई ही कधीकधी चांगली असते, पण इथे तर तुझ्या आईच्या वागणुकीचं काहीच ठाव लागत नाही. तिला तुझं लग्न का नको वाटतंय हे समजणंच अवघड आहे. मला तर वाटतं तुझा भाऊ खूप चलाख आहे, नाहीतर तुझी आई खूपच लोभी आणि लालची आहे. मुलाच्या लग्नात सगळं हवंय, पण मुलीच्या लग्नात एक रुपयाचाही खर्च नको. सीमाही म्हणाली, तुझा भाऊ त्याच्या बँक खात्यात पैसे साठवत आहे. आई तिचे पैसे वापरत नाही आणि तू तू महामूर्ख आहेस. मोनिका, उद्या तुझ्या भावाची बायको घरी आली की ती तिची घरावर हुकूमत चालेल आणि तुझी अवस्था होईल एका कामवाली बाईपेक्षाही वाईट. माझं ऐक, पटकन बँकेत तुझं खातं उघड आणि आपल्या वाईट दिवसांसाठी थोडे तरी पैसे साठव. सोनालीने तिला समजावलं. तेवढ्यात सीता म्हणाली, आणि माझं ऐकायचं असेल तर हा सती सावित्रीचा मुखवटा आता झटकून टाक. आजच्या काळात नैतिकता, मर्यादा आणि कौटुंबिक संस्कार याचा देखावा करत जगणं खूप अवघड झालं आहे. विशेषतः जेव्हा स्वतःचीच आई आणि भाऊ तुझं आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी तयार असतील. अशा वेळी तुलाच स्वतःचा मार्ग शोधावा लागेल. एकदा ठरव आणि एखाद्या मुलाला पसंत करून त्याच्यासोबत घर बसव, नाहीतर वय निघून गेल्यावर फक्त पश्चाताप पदरी पडेल. सीताचं बोलणं अगदी खरं वाटलं. सगळ्यांनी तिच्या मताला पाठिंबा दिला. सगळ्यात आधी मोनिकानं केलेलं काम म्हणजे तिने बँकेत स्वतःचं खातं उघडलं. पुढच्या महिन्यात जेव्हा तिने आईच्या हातावर पगार दिला नाही तेव्हा आईने विचारलं, मोनिका, पगार नाही मिळाला का गं? मिळालाय, पण तो बँकेत आहे, मोनिकाने ठामपणे उत्तर दिलं. आता गप्प राहून काही उपयोग नव्हता. बँकेत का? आता पगार थेट बँकेत जमा होतो, मोनिकानं न घाबरता स्पष्ट सांगितलं. मग उद्या येताना काढून घेऊन ये, घरात राशन भरायचं आहे. आई, या घरात सुधीरही राहतो आणि त्याचा पगार माझ्यापेक्षा जास्त आहे. तुझी पेन्शनही काही कमी नाही. मग सगळी जबाबदारी माझ्यावरच का? तुमच्या दोघांचे पैसे काय वर घेऊन जाणार आहात का? मोनिका चिडून म्हणाली. तिचं बोलणं ऐकून सरोजताई गप्प झाल्या. मैत्रिणीच्या सल्ल्याचा हा परिणाम होता. पण तिच्या मनाला अजूनही ते पटत नव्हतं.
आई काम करत करत म्हणाली, मोनिका, तू हे काय बोलत आहेस? तू या घरची सदस्य नाहीस का? माझी मुलगी नाहीस का? आई, तू मला खरंच कधी मुलगी मानलंस का? मोनिकानं शांत पण ठाम स्वरात विचारलं. सुधीरला जन्मापासून सगळीकडे महत्त्व दिलं गेलं. तो 2 वर्षांनी लहान असूनही आधी त्याचं लग्न ठरवलं. लक्षात ठेव, तुझे हेच संस्कार धुळीत मिसळू नयेत. तेव्हा सरोजताई रागाने म्हणाल्या, काय म्हणायचंय तुला? मला जे म्हणायचं आहे ते तुला नीट कळतंय. कुठलीही मुलगी आयुष्यभर अन्यायकारक बंधनं आणि नियम सहन करत राहत नाही. एक दिवस ती त्या साखळदंडांना तोडून बाहेर पडते. जसं पावसाचं पाणी ओघळून जातं तसं. आणि तेव्हा तू घराच्या प्रतिष्ठेचा गजर करत बस. मोनिकाचं बोलणं ऐकून सरोजताईंची बोलतीच बंद झाली. मोनिका बिचारी आज खूप धाडस करून बोलू शकली होती, नाहीतर ती फारशी बोलायची नाही. तिच्या मैत्रिणींनी तिला धीर दिला होता, समजावलं होतं, म्हणूनच ती आईशी स्पष्ट बोलू शकली. पण आता तिच्या मनात भीती होती. आईचं पुढचं रूप काय असेल? पण आई काहीच बोलली नाही. कितीतरी दिवस तिनं अगदी सामान्य वागणूक दिली. कदाचित तिच्या मनातही भीती होती की मोनिकाने एखादं चुकीचं पाऊल उचललं आणि एखाद्या मुलाबरोबर पळून गेली तर. मोनिकानं आईसमोर बंडखोरीचे सूर दाखवले होते, पण काही फारसा बदल दिसला नाही. सर्व काही पूर्वीसारखं चालू राहिलं. 2 महिन्यांनी सुधीरचं लग्न झालं आणि मोनिकाची लहान वहिनी घरात आली. तिच्या मैत्रिणी अधूनमधून तिला सांगत असत की कोणावर तरी प्रेम कर ना, पण आता कोणताही मुलगा तिच्याकडे आकर्षित होत नव्हता. तिच्या चेहऱ्यावर एक गंभीरतेचं सावट सतत असायचं. जणू काही वयाच्या पुढची प्रगल्भता तिच्या मुद्रेत उतरली होती. तिच्यात इतकंही धैर्य उरलेलं नव्हतं की ती स्वतःहून कोणाशी मैत्री करेल किंवा संवाद साधेल. ती इतकी संकोचलेली होती की कुणासमोर बोलताना जणू तिची जीभ टाळ्याला चिटकून बसायची. काही वर्ष अशीच सरली. आता मोनिकानं तिशी पार केली होती. आता ती मुलगी कमी आणि बाई अधिक वाटू लागली होती. मनातून ती सतत उदास असायची. आईने तर जणू ठरवलंच होतं की मोनिकाच्या लग्नाचा विचार तर दूरच, त्या विषयावर चर्चासुद्धा करायची नाही. या दरम्यान मैत्रिणी कितीही सांगत राहिल्या तरीही ती कुणाच्या प्रेमात पडू शकली नाही. शाळेतही अनेक अविवाहित शिक्षक होते, पण कोणासोबत तिचं नातं जुळू शकलं नाही. आणि आज सीमाने अशी काही गोष्ट बोलून दाखवली की मोनिका जणू दुःखाच्या अथांग सागरात बुडून गेली होती. खूप वेळ झाला ती तिच्या खोलीतून बाहेर आली नाही, तेव्हा आईने येऊन तिला उठवलं. अजूनपर्यंत झोपली आहेस? संध्याकाळ व्हायला आली आहे, स्वयंपाकाला सुरुवात कर, आईने म्हटलं. मोनिकाने पडल्या पडल्या उत्तर दिलं, मला भूक नाही, माझं काहीही खायचं मन नाही. स्वतः बनव, नाहीतर तुझ्या सुनेला सांग. ती काय आयुष्यभर बसून खाणार आहे का? मोनिकाच्या आवाजात व्यंग होतं. सुनेला लाखो रुपयाचा हुंडा घेऊन आणलं होतं, त्यामुळे आई कधीच तिला घरातलं काम सांगत नव्हती. मोनिकाच्या रूपात बिनपगारी साधीभोळी कामवाली दिसत होती. पण आता तिला भोळेपणाचा मुखवटा फेकून कालीमाता होऊन जगावं लागेल. किती दिवस सहन करणार?
का नाही स्वतःसाठी नवा मार्ग शोधत? अजूनही उशीर झालेला नाही. आई बडबडतच निघून गेली. त्या रात्री मोनिकाने घरातलं एकही काम केलं नाही आणि नाही तिने जेवण केलं आणि नाही आईने तिला जेवायला बोलावलं. एखादी चेटकीण पण आपल्या मुलांशी असा व्यवहार करत नाही, पण सरोजताईंचं काळीज तर दगडाचं होतं. कोणतीच आई आपल्या मुलीची शत्रू नसते, पण काही आई मुलांच्या प्रेमामध्ये आंधळ्या होऊन मुलींचं जीवन उद्ध्वस्त करतात. सरोजताई मुलासाठी सगळा पैसा ठेवून मरणार होत्या. दुसऱ्या दिवशी सकाळी मोनिका खूपच शांत होती. तिने मनाशी ठरवलं, आता कोणतीही भावना तिच्या मनात नव्हती. सीता आणि सोनाली म्हणाल्या, मोनिका, काल तुझ्याबरोबर खूप वाईट झालं. सीमाला असं बोलायला नको होतं. अजून तुझं लग्नाचं वय गेलेलं नाही. तू लग्न करू शकतेस. एवढ्यात सीमा पश्चातापाच्या स्वरात म्हणाली, मोनिका, मला माफ कर. मी जे काही बोलले होते ते मस्करीत बोलले होते, पण ते एवढं गंभीर होईल असं वाटलं नव्हतं. प्लीज मला माफ कर. माझ्या मनात तुझ्याबद्दल काहीच वाईट भावना नाही. तेव्हा मोनिका हसून म्हणाली, मला माहीत आहे सीमा. मोनिकाने तिचा हात पकडून हातावरून आपला हात फिरवला आणि म्हणाली, मी ती गोष्ट कधीच विसरून गेले आहे आणि आता मी एक निर्णय घेतला आहे. काय? त्या तिघीही प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे पाहू लागल्या आणि मोनिकाने उत्तर दिलं, आता मी आईच्या संरक्षणातून बाहेर पडून माझं स्वतंत्र जीवन जगू इच्छित आहे. तुम्ही तिघीजणी मिळून माझ्यासाठी एक भाड्याचं घर शोधा. तू तुझ्या आईला आणि भावाला सांगितलंस? सोनालीने विचारलं. नाही, घर भेटल्यानंतर सांगेल, मोनिका शांतपणे म्हणाली. घर शोधण्याऐवजी तू स्वतःसाठी एक वर शोध, ते सगळ्यात चांगलं होईल, सोनालीने सल्ला दिला. वर पण शोधेन, तुम्ही मदत केली तर, मोनिकाने हलकेच उत्तर दिलं. सीमा खूप उशीरपर्यंत काहीतरी विचार करत होती आणि अचानक म्हणाली, मोनिका, मी एक गोष्ट बोलू? पण तू असा विचार करू नकोस की मी पुन्हा तुझी मस्करी करत आहे किंवा थट्टा करत आहे. तू बोल तरी, मला ऐकायचं आहे. सोनालीने तिचा उत्साह वाढवला. माझ्या नजरेत एक स्थळ आहे, पण कदाचित तुला हे आवडणार नाही, कारण तो अविवाहित नाही तर विधूर आहे आणि त्याला 4 वर्षांची एक मुलगी आहे. विधूर आणि एका मुलीचा बाप, सोनालीच्या तोंडून निघालं आणि ती मोनिकाकडे पाहू लागली. ती खूपच शांत होती. सीता पण चकित होती की सीमा पुन्हा राधिकाची थट्टा करत आहे. सीता म्हणाली, सीमा, काल तू तर तिचं मन दुखावलं आणि आज पुन्हा. सीमा, मोनिका अजून इतकी म्हातारी झालेली नाही की तिच्यासाठी एखादा अविवाहित वर भेटणार नाही. आजकाल मुलं 30 वर्षानंतरच लग्न करणं पसंत करतात. आपण जर प्रयत्न केला तर तिच्यासाठी चांगला मुलगा नक्कीच भेटेल. सोनाली म्हणाली, तरी पण तो कोण आहे ज्याच्याबद्दल तू बोलत आहेस? सीताने जिज्ञासाने विचारलं.
तिच्या डोक्यात विचारांचं थैमान सुरू होतं. सीमाचा उत्साह कमी झाला होता, तरीसुद्धा तिने सांगितलं, माझा चुलत भाऊ आहे. त्याची बायको काही वर्षांपूर्वीच मरण पावली आहे. घरामध्ये आई वडील आणि एक मुलगी आहे. तो सरकारी नोकरी करतो. त्याचं वय जास्त नाही, साधारण 34 ते 35 वर्ष फक्त. त्याच्यामध्ये एकच कमी आहे की तो विधूर आहे आणि एका मुलीचा बाप. काही क्षण सन्नाटा पसरला आणि मग सोनाली म्हणाली, स्थळ तर चांगलं आहे, पण मोनिका या लग्नासाठी तयार होईल का? परक्याच्या मुलीला आपलं समजून आईचं प्रेम देऊ शकेल का? आणि मोनिकाची आई अशा स्थळासाठी तयार होईल का? सीताने प्रश्न केला. तिची आई अविवाहित मुलाबरोबर तिचं लग्न लावून देत नाही, तर मग ती विधूर मुलाबरोबर लग्न करायला कशी तयार होईल? तेव्हा सोनाली म्हणाली, मग कसं होणार? सीता आपल्या भुवया उंचावून म्हणाली. मोनिका सगळ्यांचं बोलणं लक्षपूर्वक ऐकत होती आणि मनात ठरवत होती. तिच्या डोक्यात विचारांचं चक्र सुरू होतं. तिला लवकरच निर्णय घ्यावा लागणार होता, नाहीतर एक दिवस अशी वेळ येईल की ती स्त्री राहणार नाही, तर फक्त एक भावनाशून्य स्त्री बनेल, जिच्या हाती जीवनाचे आनंदाचे क्षण न राहता फक्त वाळूच्या कोरड्या कणांसारखे क्षण राहतील, जे तिच्या डोळ्यात कायम सल देत राहतील. आता त्यांचे डोळे मोनिकाकडे खिळले होते. मोनिकाने त्यांना फार वेळ संभ्रमात ठेवलं नाही. ती हळू आवाजात म्हणाली, मी सीमाच्या भावाशी लग्न करायला तयार आहे. सगळे आश्चर्यचकित झाले. मोनिकाकडून असं उत्तर कोणीच अपेक्षित केलं नव्हतं. सगळ्यांना वाटत होतं की ती नकार देईल. सर्वात जास्त धक्का सोनाली आणि सीता यांना बसला, पण सर्वात जास्त आनंद सीमाला झाला. मात्र त्या तिघींनाही हे माहीत नव्हतं की भविष्यकाळात मोनिकाला तिच्या नवऱ्याच्या आणि मुलीच्या रूपाने दुहेरी आनंद मिळणार आहे. याचा विचार करताच ती आतून रोमांचित आणि भारावून जात होती. मोनिकाने ठाम आवाजात सांगितलं, माझ्या आयुष्यात मला माझ्या आईकडून जी उपेक्षा मिळाली ती मी जाणली आहे. एक मुलगी जेव्हा आईच्या मायेपासून वंचित राहते तेव्हा तिच्या हृदयावर काय घाव होतो हे मी अनुभवलेलं आहे. माझ्या होणाऱ्या मुलीला मी इतकं प्रेम देईन की. मग तू एका मुलीला खरंच आईचं प्रेम देऊ शकशील का? सोनालीने तिचं वाक्य मध्येच तोडत विचारलं. मी तुझ्या भावना समजू शकते, पण आज रात्री पुन्हा एकदा नीट विचार करून मग उद्या सांग, सीता म्हणाली. सल्ला देणं हा तिचा स्वभावच होता. नाही, आता विचार करायला वेळ नाही. मला शक्य तितक्या लवकर या नरकातून म्हणजे आईच्या घरातून बाहेर पडायचं आहे. आता तू सीमाच्या भावाशी लग्न करायला तयार झाली आहेस तर तुला भाड्याच्या खोलीची काय गरज? एक महिना कसं तरी तुझ्या आईच्या घरी राहा.
सोनाली म्हणाली, चला, आता माझ्या मनावरचं ओझं कमी झालं. मोनिकाने माझं ऐकलं आणि माझ्या मनाचा भार हलका केला. नाहीतर कालच्या गोष्टीचा विचार करून मी तणावात होते. सीमा आनंदाने म्हणाली. झालेल्या गोष्टी आठवून काही उपयोग नाही. आता पुढचा विचार करायला हवा. हे सगळं कसं शक्य आहे? सीता म्हणाली. सर्वांच्या नजरा सोनालीकडे वळल्या. ती एक अशी होती जी समजूतदार उत्तर देऊ शकते. काही क्षण विचार केल्यानंतर तिने सांगितलं, मोनिकाच्या घरातली परिस्थिती पाहता तिचं लग्न बँड बाजा आणि धूमधडाक्यात करणं शक्य नाही. कोर्ट मॅरेज करणं योग्य होईल. तत्पूर्वी सीता म्हणाली, आपण मंदिरात दोघांचं लग्न केलं तरीसुद्धा लग्न रजिस्टर करावं लागेल. मग एकदाच का नाही सगळेजण कोर्ट मॅरेजला सहमती देतात. त्यावेळी सीमाने सल्ला दिला, आजच तिच्या काकांच्या घरी जाऊन सगळं ठरवूया. सगळेजण तयार आहेत तर अशा शुभकार्याला उशीर का करायचा? सीमाच्या काकांच्या मुलाचं नाव शंतनू होतं. तो 35 वर्षांचा होता. उंच, सडपातळ, आकर्षक व्यक्तिमत्व असलेला हसरा चेहरा. मोनिकाला पहिल्याच नजरेत तो आवडला होता. शंतनूच्या घरी त्याचे आई बाबा आणि मुलगी होती. चांगलं खातंपितं घराणं होतं. सगळे शंतनू आणि त्याच्या आईबाबांशी बोलत होते तेव्हा मोनिकाने शंतनूच्या मुलीला विचारून तिला जवळ बोलावलं. आपल्या मांडीवर बसवून तिच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवून म्हणाली, बाळा, तुझं नाव काय आहे? अंजली. पण सगळे मला प्रेमाने अंजू म्हणतात. अगं, तुझी दोन्हीही नावं खूप छान आहेत. ती अंजूला आपल्या मिठीत घट्ट पकडून म्हणाली, तू शाळेला जातेस? हो, मी फर्स्ट क्लासमध्ये आहे आणि मला ड्रॉइंग बनवायला आवडतं. मी दाखवू? आणि ती पटकन तिच्या मांडीवरून उतरली आणि बॅगमधून ड्रॉइंग बुक काढून तिला दाखवू लागली. अरे वा, खूप सुंदर. तू तर खूप सुंदर ड्रॉइंग करतेस. आंटी, तुम्हाला ड्रॉइंग येतं का? माझ्या आजीला अजिबात येत नाही. हो, मला खूप छान ड्रॉइंग करता येतं. तुम्ही मला ड्रॉइंग करायला शिकवणार का? ती कोमलतेने म्हणाली. हो, पण मी खूप दूर राहते. तू मला तुझ्या घरी राहू दिलंस तर मी रोज तुला ड्रॉइंग शिकवेल. अंजू काही विचार करू लागली आणि म्हणाली, मी बाबांना विचारते. आणि ती धावतच शंतनूजवळ आली. आपल्या लहान हाताने त्याचं लक्ष आकर्षित करून म्हणाली, बाबा, या आंटींना खूप छान ड्रॉइंग येतं. तुम्ही त्यांना आपल्या घरी ठेवून घ्या. त्या मला छान छान ड्रॉइंग शिकवतील. अंजूचं बोलणं ऐकून सगळेजण हसू लागले, पण अंजूला समजलं नाही की सगळे का हसत आहेत. तेव्हा शंतनू म्हणाला, तुला आवडल्या का? हो बाबा, तुम्ही या आंटींना आपल्या घरी ठेवून घ्या. ठीक आहे बाळा, तू जसं म्हणशील. त्या दिवशी मोनिकाला आयुष्यातल्या सगळ्या आनंदाचा खजिना गवसला होता. आनंदाच्या भरात ती घरी पोहोचली तर सरोजताई रौद्ररूप धारण करून तिची वाट पाहत उभ्या होत्या. एवढा उशीर का झाला? कुठून तोंड काळं करून आलीस? त्यांच्या आवाजात प्रेम, माया किंवा आपुलकीचा लवलेशही नव्हता. ती भाषा सावत्र आईची भासत होती. स्वराची धार अंगावरच येत होती. मोनिकाच्या मनात आलं, एकदा तर सांगावंच लागेल, मग आजच का नाही? ती शांत स्वरात म्हणाली, आई, आई म्हणून जी जबाबदारी तुला घ्यायला हवी होती ती माझ्या मैत्रिणींनी घेतली, म्हणूनच उशीर झाला.
मोनिकाच्या अंतःकरणात आनंदाचं विशाल समुद्र लहरत होता. ती अधिकच शांत होऊन म्हणाली, आई, मी तुझी सख्खी मुलगी आहे. कधी प्रेमाने विचारलंस कुठे गेली होतीस? सरोजताईने आवाज चढवत विचारलं, काय बोलतेस तू? नीट बोल. त्यांना खरंच काही समजत नव्हतं. मी माझ्यासाठीच गेले होते, माझं लग्न ठरवायला, मोनिकाने स्पष्टपणे सांगितलं. हे ऐकून सरोजताई गार झाल्या. त्यांना स्वतःच्या कानांवर विश्वासच बसला नाही. मोठ्या डोळ्याने मोनिकाकडे पाहत त्या म्हणाल्या, मग तुझ्या लग्नासाठी पैसा कुठून येणार? माझ्या वडिलांच्या मृत्यूनंतर जो पैसा मिळाला होता तो कुठे गेला? त्यात अर्धा हिस्सा माझाही आहे. मोनिकाने तावातावाने उत्तर दिलं. त्याबद्दल तू विचारही करू नकोस, सरोजताईने इशारा देत बजावलं. तू घरातून पळून जाऊन लग्न केलंस तरी चालेल, पण त्या पैशांविषयी विचार करायचाही नाही. सुधीरसाठी नवीन फ्लॅट घेण्याचा विचार आहे, त्याच्यासाठीच ते पैसे राखून ठेवलेत. हे ऐकून मोनिकाच्या तोंडात कडवटपणा भरून आला. तिने तुच्छतेने चेहरा फिरवत म्हटलं, हेच तर तुला हवं होतं ना की मी कुठेतरी पळून जावं. पण बालपणी तू असे संस्कार कुठे दिले होतेस? मुलीचा अनेच्छेने सांभाळ करायचा, तिला वाढवून बंद खोलीत ठेवायचं, जणू ती काही चुकीचं करून नाव खराब करेल अशी भीतीच तुला वाटायची. तुझ्यासारख्या आईच्या याच घाणेरड्या विचारांमुळे मुलींचं आयुष्य धोक्यात आहे. आई, तू काळजी करू नकोस. तुझ्या नवऱ्याच्या आणि मुलाच्या कमाईतला एक पैसा पण मला नको आहे. आयुष्यात आनंदापेक्षा जास्त काहीही नाही. तुझा पैसा माझ्या काय उपयोगाचा आहे, जेव्हा माझ्या आयुष्यात माझा नवरा, माझं कुटुंब आणि माझ्या मुलांचं सुख नाही. जरा विचार कर, जर तुझ्या आईवडिलांनी तुझ्यासारखाच विचार करून तुझं लग्न केलं नसतं तर तू पण तुझ्या भावाच्या घरी राहिली असतीस, तेव्हा तुला कसं वाटलं असतं? तू कसं तुझं आयुष्य व्यतीत केलं असतंस? मोनिका आज खूप काही बोलून गेली होती आणि ते ऐकून सरोजताईंना तर लकवा मारला होता. मोनिकाने जसा शेवटचा प्रहार करत म्हटलं, तू सुधीरला राजवाडा बांधून दे. तो तुझं आणि तुझ्या कुटुंबाचं नाव मोठं करेल. मुली फक्त दुःख देतात. एकच महिना तुला अजून दुःख देईन आणि त्यानंतर मी कायमची निघून जाईन. मी एखाद्या झोपडीमध्ये राहीन, पण तुझ्या या राजवाड्यातल्या झगमगाट बघायलाही कधीही परत येणार नाही. बोलता बोलता मोनिकाचा कंठ दाटून आला. डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि ती तोंड वळवून तिच्या खोलीत निघून गेली. सरोजताई तर दगडासारख्या झाल्या होत्या आणि त्यांच्या आत काहीतरी वादळ उठलं होतं. ते बाहेर पडण्यासाठी उलथवलं होतं. मोनिकाने त्यांच्या अंतर्मनाला हलवून टाकलं होतं. मोनिकाने त्यांना विचार करायला भाग पाडलं होतं. कुठे ना कुठे त्यांनी खूप मोठी चूक केली होती. मुलाच्या मोहात एवढ्या आंधळ्या झाल्या की स्वतःच्याच मुलीला उपेक्षित केलं. तिचं आयुष्य उद्ध्वस्त करून तिला नाटकीय जीवन व्यतीत करण्यासाठी मजबूर केलं.
आत उठलेलं वादळ जेव्हा त्यांच्या डोळ्यातून अश्रू बनून वाहू लागलं तेव्हा त्यांची चेतना परत आली. त्या धावतच खोलीमध्ये आल्या आणि मोनिकाला कवटाळून मिठी मारली आणि म्हणाल्या, मी हे काय केलं तुझ्याबरोबर? पण आता तू काळजी करू नकोस. मी तुझी धूमधडाक्यात पाठवणी करीन, तेही तुझ्या आवडीच्या मुलाबरोबर. मग त्या रडू लागल्या. मोनिका पण आपल्या आईच्या गळ्यात पडून मोठमोठ्याने रडू लागली. दोघींनाही हे ठाऊक नव्हतं की त्या दुःखाने रडत होत्या की आनंदाच्या भरात. त्यांना फक्त इतकंच जाणवत होतं की त्यांच्या आजूबाजूला शुभ्र चांदण्यांनी भरलेली शांती पसरली होती, जिच्या प्रकाशात प्रत्येकाच्या मनातील घृणा, क्लेश धुवून निघाले होते. काही दिवसातच मोनिकाचं लग्न शंतनूबरोबर अगदी थाटामाटात झालं आणि इतकी वर्ष ज्या सुखाला ती पोरकी झाली होती ते सुख दुपटीने तिला मिळालं होतं, शंतनू आणि अंजूच्या रूपाने. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.